आहे का ही सिस्टीम अशी आहे. राधे. नमस्कार मंडळी, कशा आहात? ठीक ना? आज आता सगळ्यांनी बाहेर गेले, जरा पाऊस थांबलाय. आज ह्यांना बी बाहेर घ्यायचं आहे. कशा करायला तर बघा नसत्या, कधी बाहेर जायचं.
घाण केलेला.
आज घाण बी जास्त केली हा.
बाहेर जाताना झोपली होता ते पण सांगा.
आपण याला बाहेर नेतानाच मुरकी घालतोय, कारण बाहेर लय आता व्यसन घालायची आहे तिला. व्यसन बघून घालावं लागणार. आता व्यसन आणून ठेवले मी तिला घालायला, पण आता असून म्हणून ठेवल्या तसेच. पण ही बाहेर गेली की लय अग्रेसिव्ह असतात, त्यामुळे यासनी मुरकी घालायला लागते, नाहीतर मग थांबणार बी नाही ते. गावाही जाऊ उघडे बी, एवढा चालाकपणा आहे त्यांच्या अंगात. हो, असं स्पीड असते. चल.
म्हणलं किती द्यायची? म्हणलं असं झालंय, पण काही विषय केलेला नाही. म्हणलं तुला 500 रुपये. म्हणलं एवढे?
ऐ.
मला 300 रुपये म्हणून सांगितले, तेवढी पाठव.
मागला ते, मागला ते. चल मारू दे, मार, चलो मार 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 मारू दे. चल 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 चल, मार लवकर, मार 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 मार. हे जोरात असते ते, मारते ते.
ती मारायला.
हो, आहे का? आहे का? ही सिस्टीम अशी आहे.
चल मार तिच्या अंगावर उडी मार. चल चल, ये जाईल, ते आवडतो तोपर्यंत माझं. ए राधे, काय मारतो मारतो आता अग्रेसिव्ह येतील. हे हे चल चल, होय चल तू तुझ्या. तर कुत्र्यांची मजा बघायची नसते. ऐ चल इकडे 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 इकडे.
नमस्कार मंडळी, असे युट्यूबला बरेच म्हणजे कमेंट्स यायला लागलेत की तुम्ही खाद्य गायींना काय घालताय. खाद्य आपण काय घालतोय हे इंस्टाला आपण एक ब्लॉग करून मागच्या एक 15 दिवसापूर्वी दिलाय. आणि आणखी मला तुम्हाला जर बघायचं असेल तर मला थोडा वेळ नाही आहे. मी थोड्या दिवसात तुम्हाला जिथं खाद्य आपण घेतोय त्या कारखान्यातच आपण जायचं आणि तिथलं शूटिंग आपल्याला घ्यायचं आहे. त्या कारखान्याच्या मालकांशी आपलं बोलणं झालंय, त्या मालकाने देखील आपल्याला परमिशन तशी दिल्या. फक्त माझ्या वेळेच्या अभावी मला तिथे जाता येईना झालंय, म्हणून मी तो ब्लॉग केलेला नाही. पण खाद्य काय घालतोय ते आपण ब्लॉग केलेला आहे इंस्टाला, तुम्ही ते बघू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये आपल्या चॅनलची लिंक आहे, त्या चॅनलला लिंकला जर आपण क्लिक केलं तर आपले चॅनल ओपन होऊ शकते. तुम्ही ते बघू शकताय की खाद्य आपण गायींना काय देतोय. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये जो आपण खाद्याचा करणार तो डायरेक्ट त्या कारखान्यातच जाऊन करणार आहे. आणि आपल्यापासून लांब आहे कारखाना, त्यामुळे आपल्याला जाणं शक्य होईना झालंय. त्यामुळं माझ्या वेळेत आल्यानंतर मी थोड्या दिवसातच म्हणण्यात थोड्या दिवसातच आपण तिथे जाणार आहे आणि त्यांची शूटिंग करून घेऊन येणार आहे. आणि आपल्याला तुम्हाला सांगतो मी की खाद्य काय, कसं काय, काय काय खाद्यामध्ये असतंय ते सगळं सांगेन. दुसरा एक सांगायची म्हणजे गोष्ट अशी की कसं व्हायला लागलं की बऱ्याचशाच अशा कमेंट्स आहेत की दादा आम्हाला तुमच्यासारख्या कालवडी द्या. कालवडी दादा अशा लगेच मिळत नाहीत, त्या हुडकाव्या लागत्यात. माझा देखील प्रयत्न चालू आहे की बाबा कुणाला अशी जर असेल तर लगेच तुम्हाला मी तसं लिंक करून देणार त्यांची, पण उपलब्ध तशी नाही आहे. आणि दुसरी गोष्ट काय होतंय की मी सर्व्हिस करून हे करतोय सगळं. सकाळी 10ला मी ड्युटीवर जातोय, संध्याकाळी 6ला येतोय. संध्याकाळी 6ला आल्यानंतर मग माझं व्हिडिओचं नियोजन, पुन्हा वैरणीचं नियोजन, पुन्हा ह्या गायींचं सगळं बघावं लागतंय, वेळ होतोय. पुन्हा व्हिडिओ झाल्यानंतर तो कसा झालाय, परत त्याचं काय कसं काय कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. म्हणून थोडा वेळ जातोय मला. आणि प्रत्येक मग कमेंटला मी थोडंफार उत्तर देऊ शकत नाही, तुम्ही जरा समजून घ्या मला. ठीक आहे, थांबवतोय. तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट. नमस्कार, जय गोमाता.